परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अठरा ऑगस्ट. अर्जुन भगवंतांचा परमप्रिय सखा. श्रीमद भगवतगीता हा पवित्र ग्रंथ भगवान श्रीकृष्ण आणि भक्तश्रेष्ठ अर्जुन यांच्यातील संवाद आहे. प्रत्यक्ष युद्धभूमीवर भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केला आणि अर्जुनाने त्याचे यथायोग्य पालनही केले. जे सांगितलेले असेल ते जसेच्या तसे आणि ज्या भावाने सांगितले जात आहे त्या भावाने तो ऐकत असे. शिकवणाऱ्याच्या मनस्थितीमध्ये जाऊन शिकणे हे अर्जुनाचे वैशिष्ट्य होते. अर्जुन हा दैवी गुणांनी युक्त असा भक्त होता. अर्जुनाच्या व्यक्तिमत्वामुळे तो भगवान श्रीकृष्णांच्या विलक्षण प्रेमाला पात्र झाला. पांडवांवर भगवंतांचे प्रेम होते, परंतु अर्जुनावर ते विशेषत्वाने होते असे दिसते. याचे खरे कारण आपल्याला अर्जुनाच्या मनोवृत्तीत सापडते. भगवंतांचा सखा अर्जुन भाग्यवान तर होताच, पण तो गुणवानही होता. तो अत्यंत सरळ बुद्धीचा आणि रुजू अंतःकरणाचा होता. भीम जसा युद्ध म्हटले की काहीही विचार न करता सरळ शत्रूला जाऊन भिडायचा, तसे अर्जुनाचे नव्हते. धर्माने मान्य केले तर कोणाशीही युद्ध करू असे मानणाऱ्या युधिष्ठिरासारखाही तो नव्हता. धर्म सांगतो म्हणून विचार न करता युधिष्ठिर द्यूत खेळला. अर्जुन तसा नव्हता. तो विचारी होता आणि पराक्रमीही होता. धर्माचरणामुळे युधिष्ठिर स्वतःला आत्मतृप्त समजत असे, तसाही अर्जुन नव्हता. अर्जुन हा मुमुक्षू होता. अर्जुनाने कितीतरी मोठे पराक्रम गाजवले, पण त्याचा कदापि गर्व केला नाही. अर्जुनाजवळ शिष्याचेही गुण होते. तो विश्वास ठेवणारा, श्रद्धावान, मत्सररहित होता. भगवंतांनी अनसूयवे म्हणजे असूयारहित असे त्याचे कौतुक केले आहे. कर्णाशी शत्रुत्व असले तरी कधी अर्जुनाने त्याचा मत्सर केला नाही. अर्जुन स्वतःच्या हिताकरिता तळमळणारा होता. युद्धप्रसंगीही आत्मकल्याणाच्या गोष्टी भगवंतांकडून जाणून घेण्यास उत्सुक होता. भगवंतांच्या हृदयात शिरण्याचे गोड कसब त्याच्या ठिकाणी होते. भगवंत ज्याच्याशी मोकळेपणाने बोलू शकतील, विचार विनिमय करू शकतील, अशा गुणांनी तो युक्त होता.
भगवंत आपल्या कार्यासाठी ज्याचा साधन म्हणून उपयोग करू शकतील असा अर्जुन होता. तो सुयोग्य, गंभीर, बुद्धिमान, आज्ञाधारक होता. एका बाजूला वीरासारखे वर्तन असूनही अत्यंत मार्दवही त्याच्या कृतीमध्ये होते. युद्धभूमीवर अत्यंत चपळ असणारा अर्जुन एरवी चालताना, वागत बोलत असताना हळूवार मृदू होता. स्वपराक्रमाने मिळवलेली गोष्ट सर्वांमध्ये वाटून घेण्याचा गुण अर्जुनामध्ये होता. त्याच्या ठिकाणी अभिलाषा नव्हती, उत्तम शस्त्रकौशल्य होते. स्वपराक्रमाने राज्य मिळवावे आणि युधिष्ठिराने राज्याची धुरा सांभाळावी हे अर्जुनाला मान्य होते. सामूहिकता जपण्याचा त्याचा आणि सर्वच पांडवांचा गुण भगवंतांना अत्यंत भावत असे. अर्जुनाची एकच इच्छा होती की भाग्यवशात प्राप्त झालेले भगवंत आणि त्यांचे प्रेम, सख्यत्व आपल्याला अंतरू नये. भगवंत अंतरतील अशी कर्मे आपल्याकडून होऊ नयेत म्हणून अर्जुन जागरूक होता. भगवंत अर्जुनाच्यावरील सर्व गुणांवर लुब्ध होते. अर्जुनावरील त्यांच्या प्रेमाविषयी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पढविले पाखरू ऐसे न बोले, या परी क्रीडा मृगही न चाले, कैसे दैव एथ सुरवाडले ते जाणो न ये. अर्जुनावरच्या प्रेमाने भगवंतांना वेडे केले होते. जणू भगवंत पार्थाच्या संपूर्ण अधीन झाले होते. अशा तऱ्हेने अर्जुन भगवंतांचा परमप्रिय भक्त सखा झाला होता. तो त्याच्या ठिकाणी वसत असलेल्या उत्तम सद्गुणांनी. अर्जुनाच्या निमित्ताने भगवंतांची दिव्यवाणी गीतेच्या रूपाने सर्व जगाला प्राप्त झाली. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.